डाळ तांदूळ भिजत घालण्यापासून ते आंबवण्यापर्यंत खूप असा वेळ जातो, पण अनेकदा dosa खाण्याची इच्छा नेहमी तर होतेच. तर तुम्हाला dosa खाण्याची इच्छा झाली असेल पण तुम्ही डाळ तांदूळ भिजत घालायला विसरला असाल तर तुम्ही हा मसूर डाळीचा dosa करून पहा. मसूर डाळ खाण्याचे अनेक फायदे आहेत आणि यासाठी तुम्हाला डाळ तासन तास भिजत घालण्याची गरज नाही किंवा आंबवण्याची देखील गरज नाही. आणि तुम्ही हा dosa पाहिलाच असेल, खूपच कुरकुरीत असा बनलेला आहे आणि यासाठी तुम्हाला जास्त वेळ देखील लागत नाही. अवघ्या 10 मिनिटांमध्ये हा crispy dosa बनून तयार होतो. सोबतच मस्त अशी भन्नाट चवीची चटणीची रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एक वाटी भरून मसूर डाळ घेतलेली आहे. आता ही मसूर डाळ आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या मसूर डाळीची आपण वरण, भाजी, आमटी तर नेहमी खातोच, पण तुम्ही एकदा dosa नक्कीच करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता या डाळीचा पूर्णपणे पांढरटपणा जाईपर्यंत ही डाळ 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुवून घेतल्यानंतर याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून मी घेतलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला तासन तास भिजत ठेवायची नाही, फक्त 5 मिनिटांसाठी आपण ही पाण्यामध्ये ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण इकडे मस्त अशी भन्नाट चवीची चटणी तयार करून घेऊयात. साठी गॅसवर एका तडका पॅनमध्ये साधारण एक मोठी पळीभर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा उभ्या आणि बारीक आकारात कट करून टाकलेला आहे. आता हा कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि हलकासा याचा रंग सोनेरी होईपर्यंत मस्तपैकी मंद आचेवर असा परतून घ्यायचा. आता काही वेळाने तुम्ही पाहू शकता कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि हलकासा याचा रंग गोल्डन ब्राऊन असा झालेला आहे. कांदा मस्त असा परतून झाल्यावर यामध्ये मी 4 ते 5 सुकलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही लाल तिखटाचा देखील वापर करू शकता, पण इथे मी लाल तिखट वापरणार नाही. आता या मिरच्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत या मिरच्या देखील मस्त अशा मी परतून घेतलेल्या आहेत. आणि सोबतच नाश्त्याच्या चमच्याने इथे मी 3 चमचे डाळवं घेतलेलं आहे. आता हे डाळवं देखील या तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं, म्हणजे याचा हलकासा कच्चेपणा निघून जाईल. आता या डाळव्याचा आपल्या चटणीमध्ये वापर केल्याने आपली चटणीची चव एकदम भन्नाट अशी लागते. आता काही मिनिटापर्यंत हे डाळवं मस्त असं मंद आचेवर परतल्यानंतर यामध्ये मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. सोबतच अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे. आता हा लसूण आणि आलं देखील या सोबतच मस्त असं परतून घ्यायचं. तर तुम्हाला पाहिजे तर यामध्ये तुम्ही चिंचेचा आणि कढीपत्त्याचा देखील या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. आता सर्व जिन्नस हलकेसे परतून झाल्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक आकारात कट करून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आणि याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत हा देखील छान असा परतून घ्यायचा. आता हा टोमॅटो लवकर परतावा यासाठी इथे मी थोड्याशा प्रमाणात मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर हे मीठ देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण की मीठ टाकल्याने हा टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल आणि लवकर असा परतला जाईल, म्हणजे शिजला जाईल. आणि सर्व मीठ मिक्स केल्यानंतर यामध्ये थोड्याशा प्रमाणात आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेणेकरून हे सर्व जिन्नस लवकर शिजले जातील. आता सर्व जिन्नस एकत्र करून घेतल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि मध्ये मध्ये याला सतत हलवत राहायचं, जेणेकरून हे सर्व तळाशी लागणार नाही. आता साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत हे मी मंद आचेवर मस्तपैकी असं शिजवल्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्यातलं पाणी पूर्णपणे आटल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता हा पॅन खाली घेऊन पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे आणि गार झाल्यानंतर लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे. पण हे सर्व जिन्नस गार झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरचा देखील वापर करू शकता आणि अगोदरच आपण टोमॅटो परतून घेताना यामध्ये थोड्याशा मिठाचा वापर केलेला होता. आता पुन्हा इथे मी थोड्याशाच प्रमाणात इथे मीठ टाकलेलं आहे आणि थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरून घ्यायचे आणि फिरून घेताना एकदम बारीक याची पेस्ट होईल अशा पद्धतीने फिरून घ्यायचं. आता सर्व साहित्य मिक्सरला फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे सुंदर रंगाची आणि सुंदर टेक्स्चरची आपली इथे कांदा आणि टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. अतिशय सुंदर रंग या चटणीला आलेला आहे. आता तुम्हाला कितपत ही चटणी पातळ ठेवायची आहे त्याच्या अंदाजानुसार हे वाटताना मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मस्त असं वाटून घ्यायचं. आता थोड्याशा घट्ट प्रमाणातच ही मी चटणी वाटून घेतलेली आहे आणि याला मस्तपैकी मोहरी, उडदाच्या डाळीचा, कढीपत्ता आणि लाल मिरचीचा तडका दिलेला आहे. बिना तडक्याची देखील ही चटणी खायला भारी लागते, पण तडका दिला की अजूनच ही चवीला भन्नाट लागते. आता इथं मस्तपैकी ऑथेंटिक अशी चटणी आपली इथे तयार झालेली आहे. ही चटणी अप्पे, dosa किंवा इडलीसोबत देखील एन्जॉय करू शकता. तर चला आता आपली चटणी तयार झालेली आहे, लगेचच आपण डोसे तयार करून घेऊयात. ही चटणी बनवेपर्यंत मला साधारण 5 मिनिटे झालेली आहेत. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता डाळ व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे आणि ही डाळ भिजण्यास जास्त काही वेळ लागत नाही आणि वाटताना जास्त प्रॉब्लेम देखील येत नाही, म्हणजेच ही लवकर देखील वाटली जाते. तुम्ही पाहिलंच असेल डाळ भिजवण्यासाठी मी जे पाणी घेतलेलं होतं तेच पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि थोड्याशा प्रमाणात मी डाळ घेतलेली आहे आणि हे थोडंसं मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ कन्सिस्टन्सीचं आपल्याला डोशासाठीचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता राहिलेलं डाळ देखील सारख्याच पद्धतीने मी मिक्सरला फिरून घेणार आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आणि थोडीशी डाळ घ्यायची. ही डाळ मिक्सरला फिरवताना थोड्याशा जाड प्रमाणात जरी राहिली तरीही चालेल. आता सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये थोड्याशा प्रमाणात मी पाणी टाकलेलं आहे. आता जेवढं मी डाळ भिजवण्यासाठी पाणी टाकलेलं होतं ते मी पूर्णपणे वाटण्यासाठी घेतलेलं होतं.
वाटताना यामध्ये आपल्याला काही जिन्नस टाकायचे आहेत, तर 1 चमचा इथे मी जिरे आणि सोबतच 2 हिरव्या मिरच्या हातानेच तोडून यामध्ये टाकलेल्या आहेत.
आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे. आता तुम्ही इथे अजून तुम्हाला जे साहित्य ॲड करायचं आहे ते देखील यामध्ये ॲड करू शकता. आणि मिक्सरला फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ कन्सिस्टन्सीचं डोशासाठीचं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे.
आता हे सर्व एकत्र करून घेऊयात. तर अशाच प्रकारचं मिश्रण आपल्याला डोस्यासाठीचं तयार करून घ्यायचं आहे, पण आता सध्या हे थोडंसं घट्टसर आहे, तर यामध्ये अजून आपण पाणी ॲड करूयात. आता ज्या वाटीने मी डाळ मोजून घेतलेली होती त्याच वाटीने 1.5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि पाणी टाकून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे डोसे मला पेपर dosa जसं crispy डोसे बनवायचे आहेत त्यासाठी इथे मी जास्त पाण्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला crispy डोसे बनवायचे नसेल तर तुम्ही इथे पाण्याचा वापर कमी करा. तर चला आता मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, पण यामध्ये आपण अजून मीठ टाकलेलं नाही, तर यामध्ये चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. आता हे मीठ देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये आपण दही किंवा अगदी सोडा देखील यामध्ये टाकणार नाही, तरीही आपले अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये हे crispy डोसे तयार होतील. तर चला मीठ देखील व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेचच आपण डोसे तयार करून घेऊयात. आता डोशाचा पॅन देखील तव्यावर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. dosa तव्यावर घालायच्या अगोदर तेलाने हा पॅन व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचा, जेणेकरून हा dosa या तव्याला चिकटणार नाही आणि पूर्णपणे जेव्हा हा पॅन गरम होईल म्हणजेच याच्यातून धूर निघेल तेव्हाच dosa तव्यावर टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने हा dosa पसरून यावरती टाकायचा आणि dosa तव्यावर टाकल्यानंतर याची वरची बाजू हलकीशी कोरडी झाली की काय करायचं, गॅसची आच सर्व बाजूने पोहोचत नाही त्यासाठी काय करायचं, हा डोशाचा तवा फिरवत राहायचा, जेणेकरून एकसारख्या रंगावर हा dosa भाजला जातो. आणि वरची बाजू डोशाची पूर्णपणे कोरडी झाली की वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हा dosa मस्तपैकी सोनेरी रंगावर भाजला जातो. आता काही वेळाने तुम्ही पाहू शकता dosa पूर्णपणे भाजल्यानंतर याच्या कडा आपोआप मोकळ्या झालेल्या आहेत. मस्तपैकी सोनेरी रंगाचा कुरकुरीत आपला dosa तयार झालेला आहे आणि सारख्याच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे देखील डोसे एकसारख्याच रंगाचे आणि आकाराचे तयार करून घ्यायचे आहेत. आता दुसरा dosa देखील आपल्या इथे तयार झालेला आहे आणि हे इतके क्रिस्पी बनले आहेत की ते हात लावताच तुटत आहेत. तर बघा किती सोप्या पद्धतीने आपले हे मसूर डाळीचे डोसे तयार झालेले आहेत. सुंदर रंगाचे, सुंदर टेक्स्चरचे, एकदम कुरकुरीत आपले हे डोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला इथे डाळ भिजवायची देखील टेन्शन नाही आणि डाळ आंबवण्याचं देखील टेन्शन नाही. तर अशा पद्धतीने खूप कमी वेळेमध्ये घाई गडबडीत तुम्ही नाश्त्याला देखील किंवा मुलांच्या डब्याला देखील हे डोसे तुम्ही देऊ शकता. खूप वेळेपर्यंत हे डोसे तसेच म्हणजे कुरकुरीत राहतात. सोबतच या चटणीसोबत हे डोसे खाण्याची मज्जाच काही वेगळी आहे. तर या डोशाचा तुम्ही आवाज पहा, खूपच क्रिस्पी असे हे डोसे आपले तयार झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही हा मसूर डाळीचा dosa नक्कीच करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये.